राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग शिरोळ तालुका यांच्या वतीने जयसिंगपूर क्रांती चौक येथे माजी आमदार सजीवजी आवळे यांच्या हस्ते पक्षाचे तुतारी चिन्हाचं अनावरण करून जयसिंगपूर शहरातील नूतन पदाधिकारी निवडी पार पडल्या. यावेळी तुतारी वाजवून पक्षाच्या चिन्हाचा अनावरण सोहळा पार पडला. यावेळी राजीव आवळे बोलताना म्हणाले, शिरोळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांचे विचार तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत व पक्षाचं चिन्ह प्रत्येक गावामध्ये घरोघरी पोहोचवा व येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीवेळी शरदचंद्रजी पवार यांच्या विचाराचं सरकार स्थापन करावं अशी भावना आवळे यांनी व्यक्त करून सामाजिक न्याय विभागाचे कामकाज कौतुकास्पद आहे असं सांगितलं. या कार्यक्रमासाठी जिल्हाध्यक्ष V B Patil, R K Pawar यांचे मार्गदर्शन लाभलं. यावेळी हातकणंगले तालुका युवकचे अध्यक्ष राहुल आवळे, सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष संदीप बिरगणे संदीप बिरणगे, सामाजिक न्यायाचे विधानसभा अध्यक्ष सुनील कांबळे, सचिव अरुण भंडारे, नूतन शहराध्यक्ष निलेश कांबळे, उपाध्यक्ष संकेत गुळीक, शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, विधानसभा अध्यक्ष अभिजित पवार, शहराध्यक्ष तानाजी आलासे, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश माने, अण्णाप्पा आवळे, पैलवान सतीश देसाई, प्रदीप लोंढे, किरण कुरणे, सामाजिक न्याय विभागचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग सर्व पदाधिकारी यांनी केलं. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.